नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पुण्यात आहोत. अ, सरांच्या बरोबर आज आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही गिरिराज सर अ, आपल्याबरोबर आहेत आणि आज एक अ, बांबू संदर्भातली एक अ, इथे सरांनी मीटिंग बोलवली होती आणि त्या मीटिंगमध्ये अ, कोणत्या विषयावर चर्चा झाली या संदर्भात सरांशी जाणून घेणार. नमस्कार सर.
नमस्कार. मी यांच्या विखुरलेले बांबू आहे, मी स्कॅटर्ड बांबू म्हणतो, या बांबूच्या खरेदी करून त्याच्या थोडा व्हॅल्यू ॲडिशन करून विकणारी उद्योजक महाराष्ट्राला आता आम्ही दहा पंधरा लोकांना तयार केलेला आहे. यांच्या एक बैठक आम्ही आयोजित केले आणि प्रत्येकांनी त्यांचा अनुभव सांगितलेला आहे. एक आनंदाच्या गोष्ट, बांबूसाठी प्रचंड मागणी आहे,
तुम्ही उद्योजकांची मीटिंग बोलवली की यातून असं जाणवलं की मागणी भरपूर आहे.
भरपूर आहे.
हां, मग अ, या संदर्भात काय करता येईल असं?
आणि आम्ही एक आहे, आता सध्या पिकवलेले बांबू घेतात आणि शेतकऱ्यांना फलोत्पादन आणि इत्यादी कामासाठी विकतात, पण व्यतिरिक्त इतर व्हॅल्यू ॲडिशन करावी असं आम्ही सगळे चर्चावरून एक आम्ही एक निर्णय घेतलेला आहे.
हं. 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 हं.
व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे त्यांना ट्रीटेड बांबू विकणे, त्यासाठी ट्रीटमेंटसाठी त्यांना टाकी देणे इत्यादी कसं देऊ शकतो या बाबतीत विचार करण्यात आला.
हं. हं.
दुसरा आम्ही असं केले ते बांधकामसाठी, कन्स्ट्रक्शनसाठी एक विशेष मोठी बांबू पाहिजे, यासाठी सुद्धा एक कलर कोडिंग करून या बांबू विकता येईल का, तर मॅच्युअर बांबू ग्राहक आणि आर्किटेक्ट्सला मिळावा बांधकामासाठी पाहिजे नाही मिळू नये.
बरं. हं. म्हणजे तो मॅच्युअर बांबू अ, ग्राहकाला मिळावा, आर्किटेक्टने मिळावा, हां, म्हणजे कमी वयाचा मिळू नये. हं. हं.
या या बांबू एक विशेष बांबू आहे, यासाठी त्यांनी तयार केले त्यांना.
हं.
तिसरा असा आहे, बांबू घेताना बांबूच्या लांबी, रुंदी त्यांच्या मजबूतीप्रमाणे घ्यावा असं सूचना दिलेला आहे.
हं. हं.
दुसरा एक मुद्दा चर्चा केले, बांबू कापणारी लोक कमी पडतं आणि अनेक शेतकरी त्यावेळी आम्हाला कटर्स पाहिजे असं मागणी करतात, यासाठी यावर्षी काय उपाय करू शकतो या बाबतीत आम्ही सविस्तर चर्चा करणार.
हं. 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 म्हणजे ती साधनं ती साधनं कसं देता येईल याबद्दल विचार.
साधारण मनुष्य मनुष्यबल देऊ शकतो.
हां,
दुसरा विशेष काही त्याच्या कटर्स वगैरे मशीन तयार करू शकतो का, चांगला हार्वेस्टिंग होईल, त्याचा शेतकऱ्यांचा खर्च कमी होईल, कॅपॅसिटी वाढेल, या बाबतीत आम्ही सर्वांनी सविस्तर चर्चा केलेला आहे.
म्हणजे चांगलं हार्वेस्टिंग होईल, खर्च कमी आणि कपॅसिटी वाढेल.
इतर एक दोन लोक काही शेतात बांबू करताना काही वेस्टेज होऊ नये यासाठी काही लोक उपाय काढलेले आहेत.
हं. हं.
हे यांना सर्वांना ह्या बाबतीत आम्ही चर्चा केले, म्हणजे जर वेस्टेज नसेल अजून फायदेशीर होईल, असं अनेक विषय या बाबतीत चर्चा केली.
बरोबर. म्हणजे या सगळ्या एकत्रित या लोकांना बोलवल्यामुळे सगळ्यांची एक सांघिक भावना यामध्ये निर्माण झाली.
हो, आणि सगळ्यांनी असं ठरवले एकत्रित एक नेटवर्क करून एक एकमेव संबंध करून अजून एक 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 संघटनासारखे काम करायचे त्यांनी ठरवले आहे.
बरं. म्हणजे व्यावसायिक त्यांची एक थोडी बांधिलकी निर्माण झाली. चांगली गोष्ट आहे सर. आज गिराज सरांनी जे सांगितलेलं आहे की या बांबू उद्योजकांना त्यांनी बोलवल्यानंतर या उद्योजकांच्यामध्ये सुद्धा एक एकत्रपणा येऊन एक बांबू क्षेत्राच्या दृष्टीने एक अत्यंत चांगली गोष्ट निर्माण होईल आणि बांबू क्षेत्र वाढीला लागेल. महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशनचा हा जो उद्देश आहे बांबू प्रमोट करणे, तर तो चांगल्या पद्धतीने होईल असं सरांनी सांगितले. धन्यवाद सर.
शेतकऱ्यांना प्रमोट करतोय, उद्योजकांना प्रमोट करतोय, इंटरनेटचे लोक जे आहेत त्यांनी त्यांनाही या सगळ्या याच्यामध्ये घेत आहे, विद्यार्थ्यांना घेत आहे. या विषयात भविष्यात काम करणारे म्हणजे आर्किटेक्ट असतील, इंजिनियर असतील, यांच्याबरोबर कॉलेजेस बरोबर, विद्यापीठाबरोबरही बांबू प्रमोशन फाउंडेशन काम करतो. त्याशी मी एकमेव संस्था बघितली शासनाची की जी चौफेर सगळ्या बाजूनी या गोष्टी त्यात जिथं गॅप असतील गॅप आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर उपचार उपाय काय करता येतील.
असं धरूया, टू the point बोला, म्हणजे कारण मर्यादित आहे पुरा, तुम्ही सगळे लोक काम करताय आम्हाला माहीत आहे, ह्यामुळे मी काय मुद्दा म्हणून मी केले. अदरवाईज काय होतो, ह्या मीटिंगला मी बघतो काही वेगवेगळ्या दिशात जातं, संध्याकाळी घरी जाताना काही तुम्हाला काय निष्पन्न झाला हे प्रश्नचिन्ह उद्भवतो. असं नको, काहीतरी one two three action point आला पाहिजे. दिसते तुम्ही परस्पर संपर्कात असलं पाहिजे, हे म्हणजे नेटवर्किंग म्हणतात इंग्लिशला. तो तुम्ही आता नंबर गिंबर आहे, काय चालू आहे, काय चालू आहे, तुम्हाला माहिती मिळणार आहे. बाकी बिझनेस सगळं एवढंच आहे, नेटवर्किंग करणे काय आहे हे वगैरे आहे. आणि कदाचित आम्ही तीन चार महिन्यानंतर परत एक वेळी भेटू थोडा हे सीझन संपल्यानंतर, मग त्यावेळी तुम्हाला फ्रेश आयडियाज मिळून जाईल. शेवटी तुमच्या स्थितीप्रमाणे you will have to find solutions. तुमच्या ग्राहकांना काळजी घेणे, लाँग टर्म संपर्क ठेवणे आणि लाँग टर्म प्लॅनिंग अत्यंत आवश्यक आहे. आणि तुमच्या सपोर्ट स्टाफ आणि टीमवर्क, नेटवर्किंग, आपल्या स्वतःच्या कौशल्य आणि ज्ञान बॅम्बूबद्दल वाढविणे, काही छोटा बुक्स बघणे किंवा व्हिजिट करून देणे, त्यासाठी आमच्या कॅपॅसिटी बिल्डिंग म्हणून एक योजना आहे. जर होईल आणि असं तुम्ही ड्रीम केलं पाहिजे, मी किती विक्री करतो त्यापैकी पंधरा वीस टक्के ट्रीटेड बॅम्बू विकलं पाहिजे, एवढंच लक्ष ठेवा.
व्हॅल्यू ॲडिशन व्हायला पाहिजे काही.
हां, म्हणजे वीस टक्के सगळे नाही, मग स्लोली बाकी लिंक कसं करता येईल हे बघू. नंबर वन,
चांगला वाटला, अर्धी दहा फूट आहे, चांगली काठी निघते. बांबू असेल पंचवीस फुटाचा पण दहा फूट काठी चांगली निघते, तर तिला बाजूला ग्रेडिंग करायचं. त्याच्यात अठरा फूट निघत असेल तिला बाजूला ग्रेडिंग. तर अशाने काय झालं, बांबू तोच, फक्त ग्रेडिंग केल्यामुळे मार्केट झालं. दहा फुटाचा वेगळ्या रेटला, बारा फुटाचा वेगळ्या रेटला आणि अठरा फुटाचा पंधरा फुटाचा वेगळ्या रेट, तर त्याच्यात शेतकऱ्यांना कळलं की नाही आणि ते घेऊन जात आहे ग्रेडिंग केल्यामुळे.
हम्म. हम्म. हे
कुठल्याही ॲक्टिव्हिटीला पुढे नेण्याचं काम हे प्रॅक्टिशनर्स करतात.
करेक्ट.
तुम्ही तसे प्रॅक्टिशनर्स आहात, म्हणजे प्रत्यक्ष कामामध्ये इन्व्हॉल्व आहात. त्यामुळे तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्यायचं, पण आपण तो परवडेल अशा पद्धतीने पुढे न्यायचा कार्यक्रम, असं आपण प्लॅन करूया तुमच्या वतीने. आणि.
सेवन eight
मी एक प्रश्न.
good.
Maharashtra Bamboo Promotion Foundation Mumbai यांच्या वतीने पुण्यामध्ये वनभवन येथे झालेल्या कार्यक्रमात महाराष्ट्रातील बांबू उद्योजक उपस्थित होते. यावेळी गिरीश सोहनी साहेब, रावसाहेब बडे, नंदलाल सोनवणे, हस्तमलक कल्याणकर, संदीप माळी, भाऊ गुजर, सतीश कांबळे, उमेश सोनार, शिवाजी खांडरे, राकेश खलानी, अमोल गुरव, दिनेश साळुंके, अनुराधा काशीद, आकाश हळदे, उल्हास आंबेगावकर, सुगंध पळसे, तुकाराम मोरे, प्रशांत केजळे, अरुण वांद्रे इत्यादींनी आपले विचार व्यक्त केले. शेवटी पाटलोबा पाटील यांनी आभार मानले.